सद्गुरू बैठकीस निघालेल्या सासू सुनेचा कंटेनर अंगावर पडून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मंगळवेढ्यात घडली. ही घटना रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी घडली. अपघातात या दोन्ही महिलांचा मृतदेह छिन्नविच्छिन्न झाला होता. रेणुका विजय तासगावकर वय पस्तीस, शालन पांडुरंग तासगावकर वय छप्पन्न, राहणार धर्मगाव रस्ता मंगळवेढा अशी त्यांची नावे आहेत. घटनेची फिर्याद मृत महिलेचा पती विजय पांडुरंग तासगावकर यांनी दिली. कारखाना चौक येथे रेणुका तासगावकर आपली सासू शालन यांना डबल सीट घेऊन जात होत्या. रस्त्यावरच मालट्रक क्रमांक एम एच एच आर अडोतीस एस सी छत्तीस बहात्तर हा कंटेनर थांबला होता. या कंटेनरला पाठीमागून दुसरी भरधाव वेगाने आलेला ट्रक के ए शून्य एक ए बासष्ट एक्क्याण्णवने धडक दिली. भरधाव वेगामुळे कंटेनर ट्रक स्कूटीवरील रेणुका आणि सासू शालन यांच्या अंगावर पलटी झाला. त्यात गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अंकुश वाघमोडे करत आहेत. दोन्ही वडिलांच्या दोन्ही महिलांच्या मृतदेहांना मंगळवेढा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टर सुलोचना जानकर यांनी मृतदेहाचे शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण केली.